इथं अभ्यास करत इथूनच इथं अभ्यास करत होता.
इथून नेलंय इथून
याचं दप्तर आहे इथं. इथं अभ्यास करत होता.
अरे पिंजरा लावा, तुम्हाला महिना झाला सांगितलं, तुम्ही कुठं बसलेले होते?
इथून नेलं ना,
कसला पगार घेता तुम्ही लोक?
इथून नेलं आणि असं पुढे जाऊन वावरात नेलं.
तिकडे टाकलं होतं वावरामध्ये.
तिथून परत नारळाची झाडे पुढं, तिथं त्याचं हे भेटलं आपल्याला. एक मांडी कट झालेली, चेहऱ्यावरती पंजाला मारलेलं आहे.
तर आता मुलं घरात सुद्धा सुरक्षित नाही. तो अभ्यास करत होता, अभ्यास करताना त्याला ओढून दिले. म्हणजे आता मुलं घरात देखील सुरक्षित नाही आता.
बघू शकत नाही, इतकं दुर्दैवी आणि इतकं वाईट
जरा मागं सारखं
परिस्थितीमध्ये सर्व आहे. अरुण भाऊ, अक्षरशः बघवत नाही मला. अक्षरशः मी एक आई म्हणून मला स्वतःला एकदम आक्रोश करावा वाटतो. एकदम वाईट आहे. याच्यावरती उपाययोजना झाली पाहिजे. खूप वाईट आहे, खूप वाईट आहे.
इथं पहिलीतला विद्यार्थी या ठिकाणी अभ्यास करत होता. कुठं बसला होता बाबा तो? इथेच बसला होता ना?
हा, इथेच होता.
सापडलंय उसात सापडलं.
याचा ठोस उपाययोजना काय करणार आम्हाला सांगा. हे चुकीचं आहे.
आहेत ना अधिकारी.
अजिबात नाही, आम्ही याला मान्य, आम्ही हलणारच नाही इकडनं. किती पण वाजू दे आता.
डॉक्टरांना बोलवतो.
4 वाजू दे, 5 वाजू दे, रात्रीचे 3 वाजू दे, काय फरक नाही पडत. आम्ही नाही हलत इथून आता.
गर्दी कमी करत आहे इकडे.
जरा थोडंसं सारखं आहे ना बाजार, थोडंसं जरा घरापाशी.
हा, घरापासून थोडं.
वाटणार.
त्यांना नाही वाटणार काही. त्यांना काय वाटणार आहे?
माझं ग वाढेल ग.
बघा म्हणा एकदा किती त्रास होतो.
किती त्रास होतो मग काय, ज्याचा आता त्यालाच काय आता.
त्यांना काय करणार आहे?
खाली बसून.
एका बाळाला काटा भरला ना तर मग त्या आईला काय किती त्रास होतो. आणि या परिस्थितीत डोळ्यांनी बघा म्हणावं. ज्याच्या पोटचा गोळा जातो ना त्याला माहिती, त्या आईचं आतड तोडलंय ना तिला माहिती काय त्रास आहे. ह्यांना काय माहिती काय त्रास आहे.
गरीबाची सोय तरी लावा तुम्ही, करा ना सोय गरीबाची. तुम्हाला बिबटे पाळायचेत ना, जा तुमच्या घरी पाळा म्हणा, कुठं पाळायची? तूच पाहता त्यांना तुमच्या पोरांसारखं. आणि तुमच्या पोरांना एसीतून एक दिवस बाहेर काढून बघा म्हणावं किती त्रास आहे हा.
लांबून नाही ना, तिथून गेलं का तिथून ग काड्या होत्या तिथून.
हा?
ते का लय दुरून यायला का दुरून.
तो सेकंदात तोडितोय बाळाला.
माझं बाळ ग.
हा, एखादा पावाचा तुकडा तोडावा ना तसं तो लहान बाळाला तो तोडतोय. यांना काय, यांना काय कळमळ नाही. तुम्ही फक्त आता बाईट घ्या, बाकीच्या गोष्टी करा, ह्या करा, काय नाही होणार, तुम्हाला फरक नाही पडणार. यांना फरक नाही पडणार. यांना काय करायचं ह्या गोष्टीचं? आता सगळी गोळा होणार आहे तिथं. पण ज्यावेळेस एक आई रडत आहे, तिचं काळीज तुटत आहे ना, मग त्याला कळत. माझं तर म्हणणं आहे प्रत्येकाच्या घरात आहेत ना हे जे जबाबदार आहेत, यांच्या सगळ्यांच्या घरात अशा घटना घडल्या ना, मग कळल काय परिस्थिती आहे.
त्याचं आता त्यालाच कळालं ग, दुसऱ्याला काय वाटणार.
ताई, इथे दिसलाय ना बिबट्या त्यांना, इथे मारा, इथे गोळ्या घाला. आता आता घालायच्या त्यांनी, त्यांनी आता घालायच्या, त्यांनी आता गोळ्या घालायच्या.
कोण नाही गोळ्या घालत. यांचं सरळ म्हणणं आहे, आम्हाला ऑर्डर नाही, आम्ही करत नाही.
चव्हाण साहेब, चव्हाण साहेब कुठे आहेत?
यांचं सरळ मत आहे, आमच्या ऑर्डर नाही.
नाही ना, कोणी घरी जायचं, कोणाला सुट्टी नाही आता, अजिबात घरी जायचं. इथे गोळ्या घालायच्या, नाही ना,
अगं माझा
नाही घालणार.
इथे गोळ्या घालायच्या, बस घालायच्या आता.
बाळ गेला ग, गेला.
आता त्यांना सुट्टी नाही आणि इथून हलणार पण नाही आता.
किती भारी अभ्यास करीत राहिला आता. मला सांगते एक मम्मी, मग किती भारी लिही तू.
मग पोरं नेल्यावर जागे होणार ही, तोपर्यंत नाही होणार, आधी नाही होणार ही लोक.
आज कान सोडा आमच्या, एकदाची खाऊ दे आम्हालाही.
बाई आता मस्त माहिती आहे, तुझं काळीज आहे ते, आई आहे तू, मला सगळं मान्य आहे.
चव्हाण गेले कुठे?
लय लांबून नाही ना, तिथं काड्या तिथून दुसरा.
हा, मी काय हलत नसते इथून, जा तुम्ही, मी काय हलणार नाही इथून.
एका आईची कळकळ ऐका ना सगळ्यांनी. मग काय आठवायचं आता पोरांचं यांना. आवडूच होत.
सांगितलं होतं ना महिन्यापूर्वी.
बाळ आमचं मस्त ग, 7
हा?
7 महिन्याचा बाळ होता का तशी कामाला घेऊन आमच्या सोबत.
महिन्याचा होता तेव्हा त्याच्यासाठी आम्ही जीव काढी.
लय बारीक बसत सुद्धा नव्हतं ते बाळ.
7 महिन्याचा होता, लय मोठा नाही ग.
तेव्हापासून काम करायचे काम ते खुरपाय.
माझा बाळ असा होईल, माझा बाळ तसा होईल.
लय बारीक पोर ना.
एवढं बारीक बारीक बाळ घेऊन
काय पर्याय आहे बाई आपल्याकडे? काम केल्याशिवाय पर्याय काय?
पर्याय
कोण आणून देणार आहे धान्य? पोरं पाठीशी घालून काम करावं लागत आहे या लोकांना. असं नाही का ह्यांना येणार आहे कुठून काय एखादा पगार आहे
वाटायला होता आमचा बाळ 7 महिन्याचा होता, आताची टाकून जायचो. त्याच्यासाठी लय जीव काढला बा. जगाची येडा येडा चोकायचा तरी बरं देवाला बाळा, माझा बाळ बघा चेहरा आहे सगळं कळायचं त्याला. काल परवा दिवशी मला सांगत, मम्मी माम वाटे आणली ना मम्मी तुला नाही घेवात, तुला सगळं घेवा दी आणि तुम्हाला तुला सगळा देईन मांडून. मुलाचा माझा त्याला कळव जगून तर काय करायचं आहे.
असं नको बोलू.
दर दिवस काम करायचं पोरांसाठी.
काम मग पोरांसाठी नाही काम कर, कोणासाठी करते आई? हा? रोज 9 वाजता डबा भरायचा, कामाला जायची, ती बारकाली बोरं बघायची.
लय आणायचं मग त्याला शिकावा म्हणून. मग त्याला मम्मी मला यातच नाही मग असा लिवी तू मम्मी तसा लिवी तू. माल तरी द्यायचा त्याला.
आपण बघितलं ना ती काळीच पिळ वाटलंय. मग काय त्या जीवाचे हाल.
बघू शकत नाही मी, बघितलं ताई, अक्षरशः बघू शकत नाही त्या मुलाचे शौक जे आहे ते. काय ती आई रडत असेल, तिचं काय हृदय पिळवटतंय ना. आपण पण आई आहे आज.
अहो, तिच्या समोरून नेलंय तिच्या, असं नाही का मागं पुढून नेलंय, ते समोर नेलंय.
नाही त्याला गोळ्या घालायच्या.
विसरणार आहे ती नाही, ती विसरणार आहे का मरेपर्यंत त्याला?
त्या पकडायला गेलेत ना तिकडं, मी एवढं तुम्हाला सांगते आता, ते पकडायला गेलेत ना तिकडे मोठ्या हिमतीने, त्यांनी सगळ्या पब्लिकच्या समोर गोळ्या घालायच्या आता बस. ही श्रद्धांजली आता अजिबात नाही. आता ना ताई
बा मारणार त्याला ऐकायला माझ्या बाळाला नेलाय मग.
रडायचं नाही ताई, आता लढायचं, आता याच्या विरुद्ध लढायचं आता. आता हे आम्ही आता गप्पा बसणार नाहीये.
दर दिवस आमच्या पण दारात वाघ येतोय पार. एक दिवस नाही बाई खाडा नाही आपलं.
लय आदरी नव्हता झालाय.
मग माझं हेच म्हणणं आहे का ह्या लोकांनी का ऑडिट ठेवती नाही 8-15 दिवसाला, महिन्याला?
हा ना.
का इथं ह्या या भागामध्ये जर त्याची संख्या आता वाढत असेल ती कमी होती का नाही? आता कुठलं कुठं वाढती? या लोकांनी का ऑडिट करायला नको?
यांच्या
कमी होत नाही, ही
ते
पायथ्यावरून कुत्रा नेलंय.
दिवसेंदिवस वाढत चालली,
आमची पोरं
सगळं ह्या भागाला
वाढत चालली.
सगळी नेल्या, त्यांचा डोळा उघडणार आता बांधणारा पिंजर.
तिकडे गेलं ना. हा हा कसला पगार घेते ती लोक? आमच्याच आम्हालाच मारून सर्वसामान्यांचे पैशाचे तुम्ही करून काय तुम्हाला पगार चालू आहेत ना?
सगळ्यात जास्त भेव आदिवासींनाच आहे, कारण त्यांची घरं अशीच कुठे असतात ना, दऱ्याखोऱ्याने.
आदिवासी कुठं राहणार आहे मग?
एकांती असतात, डोंगराच्या पायथ्याशी असतात.
हा, पायथ्याशी असतात किंवा असं जंगलातच घर असतंय ना.
ज्याचं नेलाय त्याला कळकळ लागत आहे.
मला भारी नको, मला काही नको.
आणि गोडबर आता.
अहो. मम्मी, माझं बाळका बाल पप्पी नव्हता हो, घेऊ दे सांगायचा. मम्मी सांग, माझी नको मम्मी घ्या.
अख्खी पोरं रडायची पण हिची पोरं नाही का?
त्याला कवा गाडी पण मागली नाही, जत्रेत गेला तर कवा गाडी नाही, तुटली चप्पल घातली, पण गावा चप्पल नाही मागली त्याला. मला पाणी नको, मरू दे मला.
नको, असं नको पाणी पी, एक गोट पाणी पी.
नको.
थोडासा एक घोट, एक घोट.